माझ्या मनामध्ये अशी सद्बुद्धी होऊ दे की ही माझी बुद्धी कुबुद्धी होणार नाही. तुम्ही एखाद्या लहानशा लेकराला जरी विचारलं ना, काय रावण रावणाने सीतेला का चोरून नेलं होतं, एखाद्या लहानशा पोराला जर विचारलं तर काय उत्तर देईल? त्याच्या मनामध्ये कुविचार होते अथवा कुदृष्टी होती, ह्याच्यामुळे चोरून नेलं. पण नाही मायबाप, त्याच्या पाठीमागचं कारण फार वेगळं आहे. कारण का रावण हा कोणाची भक्ती करीत होता? रावण हा महादेवाची भक्ती करीत होता. आणि ज्यावेळेस रावणाने विचार केला, अरे महादेव तर माझे आराध्य दैवत आहे, ते माझ्या कुठे आहेत? मनामध्ये आहेत. कारण व्यक्ती पुरुष हा दोनच व्यक्तींना मनामध्ये स्थान देऊ शकतो, एक म्हणजे स्वतःची आराध्य देवता, दुसरी म्हणजे पत्नी किंवा प्रियतमा. रावणाने विचार केला, माझ्या मनामध्ये माझ्या आराध्य देवता आहेत, पण त्यांची जी पत्नी आहे आराधिका, तिला मी स्थान कुठे देऊ? त्यावेळेस मात्र पुन्हा रावणाने त्या सोन्याच्या लंकेमध्ये सुंदरसं अशोक वाटिकेमध्ये मंदिर तयार केलेलं होतं आणि कैलासावर गेला. भगवंताला सांगितलं, भगवंता तुम्ही तर माझ्या मनामध्ये आहेत, पण मात्र मला पार्वती मातेला माझ्या लंकेमध्ये घेऊन जायचं आहे आणि त्या ठिकाणी मात्र मला स्थापित करायचं आहे. कारण का आदिमाया शक्ती असली की सगळं काही आपल्याला भेटतं. कारण का मी काय मगाशी बोलले, पहिले कोठेची नव्हते काही, एक शून्याची होते पायी, तेथे एक ढाल गजा तयार झाली आणि तिने एवढी खाती केली. म्हणून रावणाने विचार करून ज्या वेळेस महादेवाकडे मागणी घातली, महादेवाने पार्वती मातेला देऊन टाकलं, खांद्यावर मात्र पार्वती मातेला बसवलं. आणि रावण ज्यावेळेस घेऊन जाऊ लागला त्यावेळेस मात्र इकडे पार्वती मातेने विचार केला, अरे माझे पतिदेव कैलासामध्ये, मी लंकेमध्ये जाऊन काय करू? तुम्हाला माझी भाषा कळते ना? लंकेमध्ये जाऊन मी काय करू? त्यावेळेस मात्र पार्वती मातेने विचार केला आणि विष्णूंची भक्ती आराधना केली, सांगितलं, हे भगवान मुझे बचाइए. क्यों? क्योंकि ये जो रावण है मुझे सोने की लंका में ले जाएगा और मुझे वही बिठा देगा, लेकिन मेरे पतिदेव कहाँ है? मेरे पतिदेव कैलाश में है. हे बघा, माझी बोली भाषा खरी तर हिंदी आहे, पण तुम्ही मध्ये मध्ये जर शब्द आले तर कळून घ्यायचा. हिंदी कळती ना? पिक्चर कळतेत आपल्याला, कीर्तन नाही कळणार का? कळतेत ना पिक्चर, मग कीर्तन नाही कळणार कधी? कारण का कोस कोस पे बदले पाणी, दो कोस में वाणी, कोसा कोसावर भाषा बदलत असती माणसाची. असो, ज्यावेळेस पार्वती मैयाने भगवान विष्णूंची आराधना केली त्यावेळेस मात्र भगवान विष्णूंनी आगळं वेगळं स्वरूप धारण करून रावणाच्या समोर आला आणि सांगितलं, अरे रावण, ही पार्वती खरी पार्वती नाहीये. कारण का ही जी पार्वती आहे ही मायारूपी पार्वती तुला भगवान भोलेनाथने दिली आहे. खरी जी पार्वती आहे ना ती त्यांनी त्यांच्या व्याघ्रांबराच्या खाली लपून ठेवलेली आहे, तुझ्यासोबत छळ केला. त्यावेळेस मात्र रावण पुन्हा माघारी गेला, कैलासावर त्या पार्वती मातेला ठेवून दिलं आणि महादेवाला सांगू लागला, महादेव, मी तर तुम्हाला स्वतःचा आराध्य मानलं होतं, तुम्ही माझ्यासोबत छळकपट करावा. महादेवाचे डोळे उघडले. अरे विचार केला, आपण आपली खरी पत्नी दिली होती आणि आता जाऊ द्या, पण आता आपले डोळे उघडले म्हणून पुन्हा व्याघ्रांबराच्या खालून काढून ती मायारूपी पत्नी देऊन टाकली. ती मायारूपी पत्नी घेऊन ज्यावेळेस रावण लंकेमध्ये आला, त्या अशोक वाटिकेमध्ये जे सोन्याचं लंक मंदिर तयार केलेलं होते त्या ठिकाणी ज्यावेळेस स्थापित केली, स्थापित केल्या केल्या ती गुप्त झाली. पुन्हा रावणाला अतिशय क्रोध आला. क्रोधाच्या भरामध्ये पुन्हा ज्यावेळेस महादेवांकडे गेला, सांगितलं मी तुझ्यासोबत छळकपट केला नाही, तुझ्यासोबत छळ तर महाविष्णूने केला होता. त्यावेळेस मात्र रावणाने प्रतिज्ञा घेतली होती, काय, अरे तू माझ्यासोबत छळ केलास ना, माझ्या आराधिकेला, आराध्याच्या पत्नीला मी इथे मात्र आणू शकलो नाही, पण एक दिवस लक्षात ठेव, ज्यावेळेस तू अवतार घेशील तर तुझ्या पत्नीला मात्र नक्की इथे चोरून आणून ठेवेल. मायबाप, सांगण्याचं माझं तात्पर्य एवढंच आहे की रावणाचे कुविचार नव्हते, सीता मैयावर कुदृष्टी नव्हती, पण त्यावेळेसची प्रतिज्ञा खरी करण्यासाठी भगवान विष्णूंची पत्नी अर्थात रामाची पत्नी सीते मातेला त्या ठिकाणी आणून ठेवलं. म्हणून तुकोबाराय त्या ठिकाणी भगवंताला विनंती करतात की देवा अशी कुबुद्धी, विचार करा मायबाप, ज्या महात्म्याचं नाव वाल्मिकी रामायण नाही, एवढे रामायण शतकोटी अपारा, शतकोटी प्रकारचे जेवढेही रामायण आहेत, प्रत्येका रामायणामध्ये रावणाचं नाव आलेलं आहे. तो रावण काय साधा साधा नाही आहे का? मी रावणाची महती गाते असं नाहीये, किंवा रावणाचं माझे काही संबंध आहेत, त्याचं माझं काही नातं आहे असं नाहीये, पण रावण सुद्धा मात्र चांगला कुळाचा होता, ब्राह्मण होता, एवढंच नाही चार वेद कंठस्थ होते रावणाला. त्यावेळेस असा ब्राह्मण भूतलावर मिळत नव्हता. कारण का, ज्यावेळेस सेतू बांधणीचं काम सुरू होतं, तुम्हाला लक्षात येते ना माझं बोलणं, सेतू बांधण्याचं काम सुरू होतं. कारण तुम्ही बघा, आपण घरामध्ये काही जरी शुभ कार्य करतो तर शुभ कार्य करण्या अगोदर आपण पूजा मात्र नक्की ठेवत असतो. त्यावेळेस मात्र प्रभू रामचंद्रजींनी पूजा करण्याचा विचार मनामध्ये ज्यावेळेस आणला, बिभीषणाने सांगितलं, हे प्रभू, तुम्हाला जर एखादा विद्वान ब्राह्मण पाहिजे असेल ना, तर तो विद्वान ब्राह्मण भूतलावर माझा बंधू जर सोडला तर इतरत्र कुणीही नाही. एवढा ब्राह्मण त्यावेळेस मात्र विद्वान असा रावण होता. त्यावेळेस मात्र भगवंताने संदेश पाठवला, सांगितलं रावणाला की तुम्ही या ठिकाणी या आणि माझी एवढी पूजा पूर्ण करून द्या. पण पूजा मात्र एकटा व्यक्ती करू शकतो का? आवाज नाही पोहोचत, उत्तर द्या ना. एकटा व्यक्ती पूजा करू शकतो? नाही करू शकत. त्या पूजा करण्यासाठी सोबत मात्र पत्नीची गरज असते. म्हणून प्रभू रामचंद्रजींनी त्या संदेशमध्ये हेही लिहून पाठवलेलं होतं की ज्या वेळेस तुम्ही या ठिकाणी पूजा करण्यासाठी मात्र येणार, येत असताना माझ्या पत्नी सीतेला देखील सोबत आणा. रावणाने सीतेला देखील सोबत आणलं, पण अट मात्र मांडली होती कोणती? तुमच्या पत्नी सीतेला मी पूजेसाठी वापस तर आणणार, पण मात्र पूजा झाल्यावर मी वापस घेऊन देखील जाणार. तुम्हाला स्वतः त्या ठिकाणी यावे लागेल, माझा उद्धार करावा लागेल, त्यावेळेस तुमच्या पत्नीला तुम्ही नेऊ शकता. सांगण्याचं तात्पर्य माझं एवढंच आहे मायबाप, रावणाची मी महती गात नाही की अशी कुबुद्धी की आपण रावणाच्या बाबतीमध्ये असा विचार करतो, अशी कुबुद्धी माझ्या मनामध्ये येऊ देऊ नको. अभंगाचं प्रथम चरण.
दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना,
दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना,
दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना,
दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना, दुर्बुद्धी ते मना.
सदन उपजो नारायणा, सदन उपजो नारायणा,
सदान पूजे नारायणा, सदान पूजे नारायणा.
आता माझा ऐसे करी, आता माझा ऐसे करी, आता माझा ऐसे करी, आता माझा ऐसे करी,
आता माझा ऐसे करी, आता ऐसे करी, आता माझा ऐसे करी,
आता माझा.
दुर्बुद्धी ते मना कदा न उपजो नारायणा. तुकोबाराय या ठिकाणी भगवंताला एकच विनंती करतात की देवा माझ्या या बुद्धीमध्ये दुर्बुद्धी येऊ देऊ नकोस. कारण का देवा हे शरीर फार कष्टाने मिळतं. कारण का आणि त्या ठिकाणी ज्ञानोबाराय वर्णन करतात, या शरीराची आगावा जया लागली या पांडवा, तो कार्यार्थ आगवा साधोनिया किंवा सांडोनिया. या शरीररूपी गावाला आल्याच्या नंतर जे कार्य आपल्याला दिलं गेलेलं आहे ते कार्य मात्र सिद्ध झालं पाहिजे. कारण का देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा.
जेणे हा जीव दिला दान त्याचे करी चिंतन जगजीवन नारायण गाईन गुण तयाचे.
जेने हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन. ज्याने ज्या भगवंताने आपल्याला एवढं सुंदर सुदृढ शरीर दिलेलं आहे त्याचं चिंतन, कारण का मायबाप फार भाग्य आहे आपलं. एवढं शरीर, एवढं सुंदर शरीर भेटल्याच्या नंतर एवढा सुंदर सत्संग आपल्याला भेटतोय. कारण का श्रीमद भागवत महापुराणामध्ये वर्णन आहे की भाग्योदयेन बहुजन्म समरजितेन सत्संगमं च लभते पुरुषो यदावै. हा सत्संग प्राप्त होणं फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि रामायणामध्ये तर तुलसीदासजी वर्णन करतात की बिनु सत्संग विवेक न होई आणि राम कृपा बिनु सुलभ न सोई. जोपर्यंत प्रभू रामचंद्रजींची कृपा ज्यावेळेस त्या जीवावर होते तोपर्यंत मात्र जीवाला सत्संगाची प्राप्ती होत नाही. एवढा फार मोठा सत्संग आपल्याला लाभतोय. आपल्यावर प्रभूची कृपा आहे, मायबापाची कृपा आहे, एवढंच नाही आपलं भाग्य देखील उदयाला आले. महाभारतामध्ये वर्णन आलेलं आहे, ज्या वेळेस कुंती मातेचा पाय पडण्यासाठी सुनबाई जाते, कुंती माता आशीर्वाद देते कोणाला? उत्तरेला. बाई असा पुत्र जन्माला घाल की जो पुत्र भाग्यवान असला पाहिजे. भाग्यवंतम प्रसूयेत न वीरो न च धार्मिकम भाग्यम फलति सर्वत्र न विद्या न च पौरुषम. कसा पुत्र जन्माला घाल? भाग्यवंतम प्रसूयेत, तो पुत्र भाग्यवान असला पाहिजे. कारण का न वीरो न च धार्मिकम, तो पुत्र जर वीर असला तर काही काम येत नाही. एवढंच नाही, न च धार्मिकम, धार्मिक जरी असला तरी काही हरकत नसला तरी काही हरकत नाही, एवढं नाही. कारण का भाग्यम फलती सर्वत्र, जर त्या पुत्राच्या जीवनामध्ये भाग्य असलं तर सगळं काही त्याच्या जीवनात फळेल. म्हणून न वीरो न च धार्मिकम भाग्यम फलती सर्वत्र न विद्या न च पौरुषम. त्याच्या जीवनामध्ये त्याला विद्या प्राप्ती नाही झाली तरी चालेल, तो पुरुषार्थी नसला तरी चालेल, पण मात्र भाग्यवान असला पाहिजे. म्हणून भाग्य फार मोठी गोष्ट आहे मायबाप. आणि आपलं भाग्य आहे की या ठिकाणी आपण एवढा सुंदर सत्संग, आदिमाया शक्तीची कृपा पात्र आपण सगळे आहोत. मायबाप सगळ्यांनी एकदा भजन करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल. म्हणून या ठिकाणी तुकोबाराय वर्णन करतात, देवा एवढ्या भाग्याने मला हा देह तू दिलाय ना, म्हणून दुर्बुद्धी ते मना कदा न उपजो नारायणा. देवा माझ्या मनामध्ये दुर्बुद्धी येऊ देऊ नको.